नमस्कार, मी अक्षता गुरव, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नागरी सेवा आणि सुविधा योजनेअंतर्गत राज्य शासनाने कोल्हापूर महानगरपालिकेला विविध विकास कामांसाठी पाच कोटींच्या निधीला नुकतीच मान्यता दिली आहे. यातून रस्ते, गटर, पादचारी मार्ग, लाईटची कामे करण्यात येणार आहेत. या कामांना तांत्रिक मान्यता महानगरपालिकेने घ्यायची असून प्रशासकीय मान्यता जिल्हाधिकाऱ्यांनी देणेही आवश्यक आहे. प्रशासकीय मान्यता देताना ती मंजूर रकमेच्या मर्यादेतच राहील याची दक्षता घेण्याच्याही सूचना शासनाने दिल्या आहेत. मात्र याआधीही राज्य सरकारने रस्ते तसेच कोल्हापूरच्या विविध विकास कामांसाठी निधी दिला होता. मात्र हा निधी कुठे गेला हा प्रश्न सध्या विरोधकांसह सत्ताधारीही विचारू लागलेत.
माझी सरकारमधल्या सत्ताधारी दोन्ही आमदारांना माझं सांगणं आहे, करा कारवाई, करा टेस्ट, सीओपी ला द्या, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला या शंभर कोटीच्या कामाची तपासणी, पंधरा दिवसात अहवाल मागवा आणि शंभर कोटीचे रस्ते कुठे गेले याची चौकशी करावी.
अरे लोकांनी काम, आम्ही निधी जो आणलेला आहे तो कशा करता आणलेला आहे? आता त्या फाउंटनचं तुम्ही वर्क ऑर्डर वर्ष झालं दिला आलाय, काय भानगड आहे हो? मला सांगा बरं, काय भानगड आहे? पाच कोटी रुपये फाउंटन कोल्हापूर एवढं पुन्हा आजपर्यंत हिंमत होती का आणायचे पैसे? साहेब, कोल्हापुरातल्या रस्त्याची परिस्थिती एकदम वाईट आहे. मी तुमच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत पण या ठिकाणी नाराजी व्यक्त करतो, तुम्हाला गांभीर्यानं घ्यावं लागेल.
त्यामुळे कोल्हापूर मनपाला मिळालेला विकास निधी नेमका कुठे गेला असा सवाल कोल्हापूरच्या जनतेच्या समोर उभा राहिलाय.
रस्ते झाल्यात का नाही झाल्यात आणि ते शंभर कोटी कुणाच्या घशात गेल्यात ते आता ज्याचं त्यालाच माहिती. ते आता आई अंबाबाई आहे का नाही ते बघून घेईल.
यामध्ये कोल्हापूर शहरातील रस्ते करण्यासाठी सुमारे शंभर कोटींचा निधी आणला होता. या निधीतून शहरातील रस्त्यांची दुरवस्था तसेच नवीन रस्ते करू असं आश्वासन Mahayuti च्या आमदारांनी केलं होतं. मात्र तसं न होता कोल्हापुरातील रस्ते तर सोडाच, शहरातील सोयी सुविधांचा अभाव निर्माण झाला आहे. यामुळे येथे येणारे पर्यटक आणि शहरातील स्थानिक नागरिक देखील त्रस्त झाले आहेत. यासाठी मागील महिन्यात राज्य सरकारकडून पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अमल महाडिक यांनी मनपा अधिकाऱ्यांसह विभागीय कर्मचाऱ्यांची आढावा बैठक देखील घेतली होती. परंतु ऐन सणासुदीला सुद्धा पालिकेचे रस्ते, वाहतूक कोंडी, पाणी पुरवठा, सार्वजनिक आरोग्य यांचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलेला पाहायला मिळाला. मग सत्ताधाऱ्यांकडून घेण्यात आलेल्या आढावा बैठकीतून काय निष्पन्न झालं? मंत्र्यांनी झापल्यानंतर ही मनपा प्रशासन ठम्म आहे, तर याला जबाबदार कोण हा यक्ष प्रश्न सामान्य नागरिकाला पडलेला आहे. आता हे नवीन पाच कोटी आणून कोल्हापूर महानगरपालिकेने नागरी सेवा आणि सुविधा कामांना हिरवा कंदील दाखवला आहे. यातून सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, गटारी, पावसाच्या पाण्याच्या निचरा वाहिनीचे बांधकाम, सार्वजनिक शौचालय, महिलांसाठी स्वतंत्र सुविधा केंद्रे, एलईडी बसवणे, उद्याने आदी सुविधा दिल्या जाणार आहेत. पण याआधी आणलेल्या निधीचं काय, तो कुठे गेला आणि कशावर खर्च झाला याचा जमा खर्च महानगरपालिकेने द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. त्यामुळे कोल्हापूर शहरासाठी निधी कितीही आणला तरीही शहरातील परिस्थिती बदलणार का असा सवाल आता तमाम कोल्हापूरच्या जनतेच्या मनात निर्माण होऊ लागला आहे. तर यावरती तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.